नुकसान भरपाई दिलेली आहेत, काय बाकी असतील त्याच्यावर का बाकी आहेत, कशामुळे बाकी आहे, त्याला काही तांत्रिक अडचण आहे का, चर्चा तर करू आपण.
चव्हाण साहेब आहेत ते म्हणतात कुठलीच अडचण
आहे ना, चव्हाण साहेब आहेत, सगळे आहेत, हे काय साहेब आहेत. ये तू खाली तरी मी आहे ना.
मी तिघांनी सांगायचं आठ दिवसामध्ये शेतकऱ्याचं नुकसान
हा, घेतो. हो शेठ, सांगा तुम्ही.
आहे, आहे. नाही, त्याला बोललो मी.
ये, ये, आहे, आहे का आम्ही सगळे आम्ही जबाबदार आहे.
महाराज या खाली या.
नुकसान भरपाई आठ दिवसात देणार का चव्हाण साहेब सगळे पेपर पुटअप करून त्यांचे
हो, हो, देतील या.
हे बघा, आठ दिवसात मी सगळं उद्यापासून चालू करतो. जे जे प्रकरण आहे आपल्या माध्यमातून अजून कुणाचे काही प्रकरण असेल तर त्यांनी पण माझ्याकडे संबंध हे करा, कॉन्टॅक्ट करावा.
जुन्नर तालुका, जुन्नर तालुका.
जुन्नर तालुक्यातला कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही बिबट्याच्या नुकसान भरपाईपासून. जो जो कोणी आपल्याकडं नुकसान भरपाईसाठी अर्ज करल किंवा सांगल, आपण ते प्रकरण बघून घेऊ आणि देऊन टाकू.
नुकसान थांबणार कधी? तुम्ही नुकसान भरपाई देणार, थांबणार कधी?
हो, थांबा जरा.
नुकसान भरपाई द्यायची,
हो, थांबा जरा.
आता पर घरापर्यंत बिबट्या आला हा?
तर मी घेतो.
तुम्ही भरपाई देणार, थांबणार कधी?
त्याच विषयी झाली चर्चा.
त्यांच्या बरोबर झाली, पण त्याला आज वर चढायला लावलं, उद्या उडी मारायला लावते त्याला.
तुम्ही तिघे काय हमी घेणार आहे?
नाही, आता त्या महाराजांचं म्हणणं काय आहे का आतापर्यंत त्यांच्या सकाळी रात्री बिबट्याने हल्ला केला, त्यांचं मोठं नुकसान झालं, शेळ्या मारल्यात, अं, सहा शेळ्या का सात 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 शेळ्या मारल्यात आणि वारंवार नुकसान होतंय, परिसरामध्ये नुकसान होतंय. हे वारंवार फॉरेस्ट डिपार्टमेंटला मागणी करतायत का झालेल्या नुकसानाची भरपाई द्या आणि त्याचा बंदोबस्त करा बिबट्याचा. आता बिबटा बिबट्याचा बंदोबस्त होईल, कधी होईल, काय होईल तो नंतरचा भाग आहे, पण झालेल्या नुकसानाची भरपाई तरी मिळाली पाहिजे. आणि तालुक्यामधले अनेक असे वंचित शेतकरी, गरीब शेतकरी का ज्यांची जनावरं मारली गेलेली आहेत, त्यांची भरपाई मिळाली पाहिजे, असा शब्द महाराजांना या ठिकाणी पाहिजे.
ना बिबट्याचा बंदोबस्त होण्यासाठी तुमचे काय उपाययोजना असतील, तुमचे प्रयत्न काय असतील?
परत आंदोलनाला मी असेच आंदोलन करणार. किती दिवसात करणार?
नाही नाही भरपाई आपण आहे ना, साहेबांनी सांगितले का ती आकडेवारी ना, ती जी काय प्र हा ती काय- हा ती काय प्रकरणं आहेत ना, ती राहिली असतील तर तुम्ही सांगा, आणि जी आहेत ती पुटअप करून लवकरात लवकर आपण त्यांच्याकडून भरपाई वसूल करून घेऊ.
एक महिन्यानंतर पत्रकार अ, बांधवांना माझी विनंती आहे, आज दहा तारीख आहे, दहा तीन दहा चार पर्यंत जुन्नर तालुक्यातील सरकारी प्रकरण नीलमध्ये जर नाही काढली, दहा चार ला याच ठिकाणी आंदोलन चालू करेल.
हो हो चालते.
बरोबर आता.
आता या बिबट्यामुळे आपल्या शेती सुद्धा कमी होत चालली याच्यामुळे.
लय अवघड होती. मला फोन आला त्याचा.
इथे चौकात या.
नाही ना, टाकी दिसली पाहिजे ना.
थांबा थांबा थांबा, तुम्ही का म्हणजे खाली तुमचं आंदोलन स्थगित केलंय, संपवलंय, काय नेमकी?
नाही, स्था- अं, आंदोलन स्थगित नाही झालेलं. आणि वन खात्याकडून मी शब्द सोडून घेतला. त्यांनी मला एक महिन्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये जेवढं काय गोरगरीब शेतकऱ्यांची जी नुकसान झाली असेल, बिबट्याच्या सानिध्यातून असो किंवा वन खात्याच्या सानिध्यातून असून, त्याची दोन हजार चौदा पासून तर चोवीस पर्यंत म्हणजे दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढी नुकसान झाली, ते बोलले एक महिन्यामध्ये मी त्या शेतकऱ्यांचे सगळे पेपर वर्क करून त्यांची नुकसान भरपाई देणार, असं चव्हाण साहेबांनी शब्द दिला. सत्यशील शेरकर असतील, माऊली खंडागळे असतील, रोहिदास शिंदे असतील, अंकुश डांबले असतील आणि सरपंच आमचे संजयजी नायकुडे असतील, ह्या पाची आणि ग्रामस्थ यांनी शब्द दिला, महाराज थांबा, एक महिना थांबा.
सरपंच
एक महिन्यानंतर जर चव्हाण साहेब कुठलंही प्रकरण पेंडिंग राहिलं आणि शेतकऱ्यांची जर ओरड आली तर परत मी एकटा नाही तर माझे सर्व सहकारी पाणी टाकीव असतील.
उद्या ऑफिसला भेटतो तुम्हाला. हो, चालेल.
असं काही होणार नाही तुमचं.